बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका परिवाराबरोबर ओळख वाढवून त्यांची चारचाकी गाडी घेऊन पळ काढणाऱ्या एका आरोपीला बदलापूर पूर्व पोलिसांनी अटक केली आहे बदलापूर पूर्व कात्रप या ठिकाणी राहणारे मातोंडकर कुटुंबातील सौ सो, सोनल मातोंडकर यांचे पती मयूर मातोंडकर सध्या नोकरीनिमित्त आफ्रिकेत असताना त्यांनी बदलापूर कात्रप परिसरात राहणाऱ्या आपल्या परिवारासाठी एक कार खरेदी केली होती यावेळी मयूर मातोडकर यांची पत्नी सुरंदा यांच्या ओळखीचा तरुण आकाश सुदाम बिडवी यांनी मला तुमची कार काही दिवसांसाठी वापरण्यासाठी देण्याचा आग्रह धरला असताना मातोडकर परिवाराने त्यांच्यावर विश्वास ठेवून त्याला पंधरा दिवसांसाठी कार वापरण्यासाठी दिली असताना गाडीची मूळ कागदपत्रे देखील त्याच्याकडे दिली होती याचाच फायदा घेऊन सदरची गाडी ही परस्पर विकली असल्याचे मातोडकर यांना समजल्याने मातोडकर यांनी बदलावर पूर्व पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध फसवणूक केल्याप्रकरणी तक्रार दाखल केली असून पोलिसांनी आकाश याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे माझी गाडी त्यांनी एक दीड वर्षापूर्वी चालवायला नेतो म्हणून घेऊन गेला चालवायला म्हणून आणि त्यांनी तिकडेच तशी विकली कोणाला ती आम्हाला काहीच माहिती नाही त्यांनी माझ्या गाडीची सगळी भरपाई द्यावी आणि माझ्या सुनेला पण त्यांनी वाटेल तसं हे केलेलं आहे घाणेरडे आरोप केले त्याच्या बायकोला पण त्यांनी माझ्यासमोरच घाणेरडे आरोप केलेले आहेत त्यालाही शिक्षा झाली पाहिजे आणि माझी गाडी मला ताब्यात पाहिजे जशी होती तशी त्यातली आतली सिस्टीम होती ती पण त्यांनी कोणाला तरी विकली आहे ती सिस्टीम पण नाही आहे गाडीत अशा भरपूर लोकांना त्यांनी फसवलंय आणि ती गाडी एक नाही पाच जणांना त्यांनी विकली आहे माझी गाडी मला आहे तशी पाहिजे मी सोनल मातोंडकर आमचीच गाडी तो घरी येऊन मी घरी नसताना आईकडनं चावी घेऊन गेला की मला चालवायला गाडी द्या करून आणि ती गाडी मी दोन महिन्यानंतर त्याला मागितली की आम्हाला गावाला जायचंय तर आम्हाला गाडी हवी आहे आत्ता येतो मग येतो अंबरनाथला पोचतोय गाडीचा टायर पंक्चर झालाय त्याच्यानंतर माझ्या नावाची पण त्यांनी खूप खराबी केली आहे मनसेच्या ऑफिसला जाऊन सांगितलंय की ही धंदा करते पोरगी ही वाईट धंद्याला गेलेली बाई आहे ही अशीच फसवते सगळ्यांना हे कितपत योग्य आहे पोलीस प्रशासन पण काही त्या गोष्टीवरती ऍक्शन घेत नाहीये तर ह्या गोष्टीचा मला व्यवस्थित न्याय पाहिजे माझी गाडी पण मला म्हणजे ज्या परिस्थितीत माझी गाडी होती त्या परिस्थितीत तुम्हाला माझी गाडी हवी आहे आणि माझ्या ज्या नावाची बदनामी झालेली आहे त्या नावावरती त्या ह्याच्यावरती त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला योग्य ती त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे त्याला कोर्टामध्ये हजर करतायत आज असं आम्हाला पोलीस म पोलिसांनी सांगितलेलं आहे तर त्याला त्याच्यावरती जामीन मिळू नये ही माझी स्वतःची इच्छा आहे सगळ्यांची इच्छा आहे म्हणजे एवढे सगळेजण इथे उभे आहेत त्यांची सगळ्यांची इच्छा आहे एवढं सहकार्य आम्हाला करावं बस मी एवढंच बोलेन माझं नाव अश्विनी आकाश हा माझा हजबंड होता पण काही वर्षापूर्वी आमचं डिवोर्सचं मॅटर चालू आहे पण त्याने तो लग्नाआधी तो असंच कामं करत होता लग्नानंतरही त्याचे कामं मला दोन वर्ष कळाले नाही पण दोन वर्षानंतर त्याचे सगळे कामं समोर आले त्याने असंच तो सोशल मीडियाचा वापर करून लोकांना फसवतो लोकांना पैशांची माग करतो आणि लोकांना सांगतो का तुम्ही आधी टोकन द्या गाडीचं त्याच्यानंतर तुम्हाला गाडी आम्ही बँकेतर्फे देऊ तो बँकेचं वगैरे नाव घेऊन लोकांना सोशल मीडियाच्या गाड्या दाखवतो त्यानुसार तो, तो लोकांकडून अकाउंटमध्ये पैसे मागतो किंवा कॅशमध्ये पैसे मागतो असं भरपूर त्याने लोकांना फसवलेलं आहे आजपर्यंत त्याचे भरपूर गुन्हेही दाखल आहे पण याच्यावरती कोणी ॲक्शन असं घेतच नाही ठामनिशीर आणि खूप लोकांना त्याने पसरवलेलं आहे त्याच्यामुळे अक्षरशः लोकं वैतागलीत कोणाकडं कोणाकडून त्यांनी साडेतीन लाख घेतलेले कोणाकून चार लाख घेतलेले असे भरपूर जणं आहेत जे म्हणजे ही आहे कोपरखेरणीला त्याचे गुन्हे दाखल आहेत पण त्याच्यावरती ठाम असे कोणी असं गुन्हा दाखलच करत नाही आहे आणि जरी गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती कोणी ॲक्शनच घेत नाही आहे तर आमचं असं म्हणणं आहे का त्यांनी अजून कोणाला फसवू नये आणि सोशल मीडियाचा जो तो वापर करतो आहे तर तो, तो वापर त्यांनी जो केलेला आहे तो त्यांनी थांबवावा आणि असे बरेच लोकांना तो फसवतो तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यावरती कमी चांगला गुन्हा तरी दाखल झाला पाहिजे आणि कमीत कमी त्याला सजा तरी झालीच पाहिजे आणि त्यांनी खूप लोकांना त्यांनी फसवले शिवाय शिवाय तो लोकांना शिवायही देतो शिवाय त्यांना माझ्या संदर्भात तो वाईट सांगतो माझ्याविषयी तो, सांग तो, तो सगळीकडे अफोआ पसरवतो आणि त्यांना वेगवेगळे असे घाण जे माझ्याबद्दल त्यांना काही अफवा करून सांगतो माझ्या संदर्भात माझं नावही त्याने खूप खराब केलेलं आहे लोकांना त्याचे त्याची आई आणि वडीलही त्याला सपोर्ट करतात वडीलही त्याच्या मागे आहेत भाऊही त्याला सपोर्ट करतो कारण प्रत्येक गुन्ह्यामध्ये त्याचे आई आणि वडील सपोर्ट करतात आणि वडीलही माझ्या नावाची बदनामी करतात हे यानिष्ठ मला थोडंसं जरा म पोलिसांचं सहकार्य पाहिजे आणि कुठेतरी मलाही कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे हीच मी विनंती करते माझं नाव आकाश आकाश आनंद माझ्याकडे पण त्यांनी तीन तीन एक लाख रुपये घेतलेत म्हणजे आज उद्या म्हणजे गाडीचे टोकन म्हणून बँकेतर्फे गाडी आणून देतो, देतो, देतो। हे आणून ते आणून देतो खोटं तर एवढं बोलतो की प्रमाणाच्या बाहेर हे ते घरी येतो हे येतो माझ्या घरी जावा माझ्या घरी गाडीचे पैसे ठेवले टोकन ठेवले गाडी ठेवली इकडे इकडून गाडी घेऊन जा तिकडून गाडी घेऊन जा मला तीन चार वेळा त्यांनी चेंबूरला बोलवलं चेंबूरला चित्या कॅम्पला बोलवलं तिकडून तिकडे बोलवलं मग एकदा बोललं की यवतमाळला ये इकडे ये तिकडे लय काय त्यांनी लय काय काय सांगितलं मला घराच्या बाहेर ये इकडे ये तिकडे पण यांची बदनामी त्यांची बदनामी आई बापा पण ते पम्मी पप्पा पण मिळूनच आहेत असे वाटतात ते गरीब आहेत गो आहे काय नाही गरीब काय काहीच नाही ते सगळेच मिळवले मिली बघत आहेत पैसे ते एवढे खाऊ आहेत त्यांनी एवढे त्यांचे पैसे घेतले माझे माझे तर आठ दहा मित्र आहेत त्यांच्याकडे पैसे घेऊन घेतलेत माझे टोटल माझे तीन लाख वीस हजार रुपये त्यातले वीस हजार रुपये दिलेत तीन एक लाख रुपये काही दिले नाही अजून एक रुपये पण नाही दिलं त्या पप्पानी गॅरंटी घेतली आईने गॅरंटी घेतली सगळ्यांनी रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे सगळे काय लिहिलेलं लिहून पत्र बित्र सगळे त्याला अकाउंटला पैसे टाकले पप्पाच्या अकाउंटला पैसे टाकले आजपर्यंत त्यांनी एक रुपये दिले नाही फक्त वीस हजार रुपये दिले त्यांनी ते, ते आतापर्यंत दिले आजूपर्यंत एक रुपयेही नाही दिला तो कुठे त्याला फक्त शोधून द्या पोलिसांकडनं होते ना होते ते फक्त सांगा काय आम्हाला फक्त सहकार्य करा अजून काहीच नाही ना ना आमची विनंती न ते बघ पण आम्ही कंप्लीट केले पण एवढं ऍक्शन होत नाही त्याच्यावर प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर